मामी तुम्ही इकडे कसं काय?
कस काय मग चालली मग आपली लिकीच्या घरी लेका सोनाने काढ घराच्या बाहेर म्हणल्यावर काय करावं? मर- मरणाची भांडली सून. हा मग काय राहायचं त्यांच्यापाशी? एवढं करून सवरून त्यांना उपकार नाही आणि गाढवाला नमस्कार नाही.
काय झालं असं एवढं तुमच्या घरी?
पण आता ती भांडल्यावर इलाज नाही त्याला.
आ, तुम्ही केलं
काय आता काय जगाला सांगून उपयोग आहे? आपलं म्हणलं निघा चला रागवायचं की ह्यांच्या समोर राहायलाच नको, नको नकोच केल्यावर काय करावं? काढ घराच्या बाहेर, हो बाहेर तर हो झाले. मग
आणि काय आणलं नाही तुम्ही, काय नाही सरळ घराचं.
काय नाही, उठून तशीच वाटायला लागली. काय आणून काय ठेवू, काय करायची मला? कशाच कशाचीच अपेक्षा नाही राहिली. पोटाला गाजभर खाईन म्हणून सुद्धा नाही माझी अपेक्षा राहिली.
आ, तुम्ही एवढं चांगलं जपलं त्यांना, मग त्यांनी असं केलंय का?
पण आता त्यांना ना नाही ना ती पटलं खपलं. आता आता जमाना ना, आता हात उगावला त्यांचा, त्यांचं सारं झालं भरपूर. आता काय राहिलं? लहान लहान लेकरं होते ती सांभाळे, घरदार सांभाळे झाले, सारं झालं, त्यांचं पोट पाणी पिकलं. एका हाताचं दोन हात झाला. आता दिली म्हातारी हिंगलन. म्हातारीची गरज असल्यावर मग करत्यात आगो पगो.
बरं बसा घरी, घरी जाऊन बोलू आपण, बसा.
काय सोपा खेळ आहे काय?
उतरा.
आले बाया, हो
आई कस काय?
आले बाया.
पाणी आणू काय?
नको बस.
का हो? तुम्ही सांगितलं नाही आईला आणायला चालले. कस काय आले? बरं आहे ना तुझं?
काय आता आणणार रस्त्याने चलत येताना दिसल्या, आलोय घेऊन येताना.
अगं लई सून भांडली बाया, काय करते मनाची हो घराच्या बाहेर, हो घराच्या बाहेर. मग काय करू कर काय भांडू?
तू पण भांडायचं ना मग.
कुठं जगा लोकांचा हसू करू? ती हो बाहेर म्हणले तर झाले मग आपली बाहेर. कुठं बसत
बघा लेक काय सांगती, तिच्याबरोबर भांडायचं, भांडून होतात का गोष्टी?
हा मग ती एवढी भांडती
घराबाहेर काढल्या म्हणते डायरेक्ट, काहीच नाही आणलं तो असेच आले डायरेक्ट निघून.
बया. तू भांडायला लागत होता आणि दादा काय बोलला नाही का?
दादा कुठं होता घरी? तो हाय का घरी बसून? तो काही बी उद्यागाला कुणीकडं चालूच आहे. तो घरी नसल्यावर भांडते.
असं करते हो.
हा मग आता काय करू?
थांब येऊ दे दादाला, बघतेस त्याच्याकडे पण. जाऊ दे,
त्याचं काय चलून देतीन, काय बघतीन, काय करते,
तू नको टेन्शन घेऊ, करू आपण काहीतरी. भांडते नुसती.
काय करते बाई? एवढं असतं का एवढं बोलणं? लाखा लाखाचं एक एक उत्तर देतीन, सारखी तंडत राहते. काय करते जे ते बरं आहे.
जाऊ दे आई, त्यांना जे भांडायचे भांडते, राही तू इथंच, बघू आपण काय होते ते.
अगं पण एवढं असतं का बोलायचं? हा नुसतंच फुदावके जोरावर कांदा भाकर वरावर नुसतं तंडत राहायचं, कशावर तंडायचं?
आपण तुमचं बी काय तर चुकत असेल ना,
मग म्हातारं मनुष्य चुकलं होकलं काय घ्यावा ना, त्यांनी काही कष्ट केले म्हणल्यावर ती त्याला तळतळ येते.
टाक
सांडलं लवांडलं म्हणल्यावर उली
द्यायचं सोडून लय धरून नाही बसायची काही गोष्टी.
मग उली तली आरा करा म्हणाय नको का त्यांना?
टाळी काय एका हाताने नाही वाजत तवा.
तुम्ही नका माझ्या आईची चुका काढू.
मी चुका काढतोय की इथं?
हा मग आता
अगं पण म्हणून दे ना त्यांना वाटतं ना, त्यांना त्यांच्या बहिणीची माया येते अहो, पण म्हणून दे ना, पण माझ्याकडून चुकलं हुकलंच नाही ना.
चुका काढतोय का?
त्यांना सरळ सांगायला गेलं तर ते का लागत.
बरं जाऊ द्या, तुम्ही जावा आतमध्ये.
हा कामधंदा नको कराया, दिवस उगच तर पसरायचं, उठ म्हणलं तरी हलायचं नाही, कशाने भिजून जायचं.
हा का?
आणि हे म्हणतात एका हाताने टाळण्या वाजत. मी काय चुकी ते बाया किती.
नाही तुम्ही तिला सांगा, ती कवा उठते विचारा बरं तिला.
हा
मी उठते बरोबर.
हा
गप्पा
पण ते उठून क साहेब उठल्या सरशेतच करीत असं ना सगळे, एकदा एकदा कामाला जड्यावर राहते काय.
मीच करते आता, कोण करते घरचं? मीच करते सगळं कर.
हा
तुम
जाऊ दे मोर, तिची पण थोडी जिरू दे, तू राह इथंच.
हम्म राहा हिच्या पैसे राहा राहा.
राहू दे, राय ग आई, तू इथंच राह.
बघ जावाय बी तो जावाय गेला जनकऱ्याने, आणि काय करते बाई.
जाऊ दे, त्यांचं थोडाच वेळ राहते, जास्त टाइम नाही राग धरते ते, त्यांचं ते
चल मी म्हणलं चला दोन दिवस तेवढाच राग शांत होस तर उठले आले राग राग तर योगी कार खरं नाही अशी मला.
जाऊ दे, राह इथं, इथं निवांत, इथं काय टेन्शन नाही काय.
चल बाया उठ घरात मग चल.
बरं बस, मी तू चाय बी टाकी चल.
अरे पांडुरंगा खरं नाही नशिबाला आल्या पटका मी
कस काय झालं इकडं आली तू डायरेक्ट?
या वाटलं तेव्हा आले बाबा.
या वाटलं मी कुठं कुठं बघितलंय तुला. याला विचार. ह्यो म्हणतो घरी तुमच्या लय भांडणं झाले, मग मी आता लगेच इकडं आलोय.
हा आणि तुझी बायको नाही सांगितलं काय तुला? लय भांडणं झाले म्हणल्या, ती माझ्या संग भांडले म्हणल्या, त्यांनी सांगितलं आणि तिने नाही सांगितलं का? तो घरात नाही चौकशी केली का म्हातारी कुठे आहे काय म्हणून? घरात नाही विचारपूस करावा का म्हातारीचा?
मग भांडणं कशाला करायचे, गप बसायचं आपलं. ते उभला की आपण काय, आपण चांगले येत.
अरे ग बसूनच आले ना मग आपली तीच लागण एवढी बांधली, लाखाचा उत्तर दिला.
मग मपली इकडं इकडं कशाला?
आले लेकीकडे यावं वाटलं, माझ्या जीवाला वाटलं जावा चला दोन दिवस म्हणून आले.
बरं आता झाली ना, आली ना, मग त्या त्यांना काय म्हणली का काय?
काय म्हणू त्यांना, कशाला काय म्हणू
मग आपलं चल घरी बघ, चल सोड सोड तुम्ही.
आता. ती ग हाय तर तिकडं अजून त्यांना विचारलं नाही पुसलं नाही, लगेच आली की म्हणते ना चालली का माघारी का म्हण चालली
ते दाजीच्या तर गा घरात तमाशाच नको करायला आपला.
नाही. मग आपली काय नाही म्हणायची, मग आपली गप चलन.
चल
अरे त्यांना पण विचारलं पुसलं शिव कसं आहे वा.
आले.
कधी आले तुम्ही?
त्यांना तिला म्हणत होतो मी सोडतो घरी, आलेलंच माहित नाही
कुठं चाललं घेऊन तू?
घरी.
काय
तुला काय झालं
काय झालं? काय कुठे घेऊन चाललंय तू?
घरी?
काय गरज नाही घरी न्यायची, भांडायला गोड लागत ना, काही गरज नाही ठेवायची इथं गप.
मी भांडलो का माझ्या परस्पर ती त्यांचं काय झालंय मला काय माहित आता.
अरे पण तुला लक्ष नाही ठेवता येत का?
मी चोवीस तास कसं काय बसू त्यांच्यापाशी?
मग तिला नीट समजवता येत नाही का? चव चव काय बोलती,
तुला वाटलं की तिचा थोबाड हाणलं पाहिजे कंटिन्यू? हा मग आता ती पुढून बोलत असली, हिनी का बसले, ती किती बोकन कुत्रं बोकत आहे सोडून द्यायचं.
थोबड हाणलं पाहिजे एवढं. अरे पण तू जरा समजूत काढायची.
समजून ज्याला समजून त्याला समजून सांगितलं जातं. आई समजण्यासारखी आईला समजून सांगन मी, तिला कुठं सांगू समजून?
अरे पण तिला एकदा तरी बोलशील ना तू, हर टाइम तू आईलाच बोलतो.
तिला बोलून झालंय. ती नाद नाद घ्यायला सवय असते ना एखाद्याला, हळूहळू दमाने. आत्ताशी तिचं काय वर्ष झालंय, तिचं सहा महिने झाले, ते काय करणार लगेच?
हम्म, वर्ष झालं, सहा महिने झाले, लगेच आईला काढून द्यायचं का मग?
मी काढलं का?
तिला दे ना काढून तू.
मी सांगतो तुम्हाला काय झालं. मी सकाळी घरीच होतो. ह्यांच्या घरातून खूप जोरजोरात आवाज येत होता. मी असं थोडंसं
मला बोलून घेतलं तर हिने आले निघून.
निघून आली नाही, तो आज बायकून काढून दिली.
आणि
अरे काढून दिली ती, माझ्या समोर काढू दे बरं, माझ्यासमोर ती माग काय झालंय आपल्याला नाही बोलता येत, तुला समजून घे तू.
अहो ती इकडे आली म्हणून ठीक आहे, दुसरीकडे कुठे गेले असते, कुठं बघितलं असते तुम्ही?
दुसरीकडे जात नको जाऊ कुठं, इकडे येत जाणार जाऊच नको, आपल्या घरीच बसत जा, मला फोन करीत जा.
जायची गरज नाही, पण आता घराच्या बाहेर हो म्हणल्या व्हायचं कुठं, जायचं कुठं, बसायचं कुठं.
आहे आहे भांडण जरी झालं ना तर तो घरातच थांबायचं, तिला जायचं जाईन, ती कुठं जायचं तिकडं.
अरे तू पेटूनच दे, तू असं काडी लावूनच बसलेली का त्यात वतायला त्यात? मी काय सांगितलं तुला कळत का? सहा महिने वर्षात ती आताशी झाली, जर तिला आत्ताच हाणाय चालू केली तर वर्षाच्या आत ती गेली निघून, काय म्हणायचं?
पण मी ते सांगते का बाबा, मपली मपली चाले ना, तिने मला घराच्या बाहेर काढलं, हो म्हणली बाहेर तर झाले मपली, कुठं तिच्या नादी लागू मग म्हणलं, कुठं तंडू तुझा नव्हता घरी पात्या आणि कुठं बसू तिच्या संग झुंजत.
मग काय करायचं, तिथंच बसायचं झाडाखाली, कोणा कोणतरी याच्या कोण फोन घ्यायचा, मला फोन करायचा, डायरेक्ट इकडं येणार कसलं बरं हे वाटण.
इकडं नव्हती येत ती.
ह्यो पण ह्यो तरी आता त्याने लांबून बघितलं म्हणतो भांडणं चालली होती जोरा जोरात, ह्यो तरी कुठं आलाय म्हातारी पची.
दाजी काय चुकतंय सांगा बरं तुम्ही. ती ती आडमुठी वाटते ना तिला बी, तेव्हा तसाच म्हणतो
हा ह्यो एखादा म्हणतो तिकडं नको जाऊ, कुठं चालली बाबा म्हातारी, हिचा लेक नाही म्हातारीचा घरी, सून भांडती. ही बावकी उन्हाची वाट करी असती, मजे बघतोय लांबून आणि जोरा जोराने चाललं म्हणून बघतोय माझ्या.
नाही, पण तुम्ही इकडं आलेलं, तुम्ही इकडं, मी बोलू का? अहो तुम्ही इकडं आलेलं मला कळलंच नाही.
पण आमची तुझी माझी चाललेला आवाज येत होता तुला.
तो नाही मध्ये पडत, तेव्हा आधीच म्हणला मी ओके यांच्यामध्ये पडू शकत नाही, मी तुला फोन केला मी आलो.
बरं,
हे बघ दादा, तुला आता सांगते मी, आईला नीट ठेवता आला असेल तरच तो ऐका ठेव, नाही तर राहू दे माझ्याकडं. हे बघ दादा, तुला नीट सांभाळता येत असेल तर घेऊन जा, नाहीतर मग राहू दे इथंच माझ्याकडं, काही गरज नाही न्यायची.
आणि तू सांभाळणार होय त्यांना?
हा मग
त्यांना बघून दे की त्यांच्या घरचं सगळं तुलाच बघायचं आलं का?
बघितलं का, हेच मला म्हणायचं होतं, ह्यांच्या घरी येऊन असं करायचंय का?
आता लेकीला झालं मग दिलाय म्हणल्या उभ्या उभ्या यावा रावा नाही का काय का, तुम्ही लगेच लागलं खुंदा की जरा आई.
अरे ते काय म्हणते जावायच्या घरात नसतं आई, आपलं हिचा आपलं
पण मी राहायला नाही ना आले कायमची, मग आपलं चट बघन परमिशन आहे मला.
तिला उठायची नऊ वाजता सवय पार, तिचं नको सांगू, ती तिच्या भरोशा नको तुझ्या अशा मिरा वाटू कुठं. तो आपलं
मी नऊला उठते ना, ते बायको काय अं, सकाळी काय पाचलाच उठते का?
तू त्याच्या बायकोच कशाला काढते? तू गप्प ना बाई.
तीच भांडती माझ्या आई सोबत.
आईच्या अजून हातपाय खंबीर आहेत, खायापुरतं तर करीन ना, तपलं खाईन.
बरं ऐक ऐका, झालं गेलं सोडून द्या, चहा पाणी प्या, नंतर नंतर बघू या तुम्ही.
हा हा
बरं चल.
आणि असला राडा तुमच्या घरी राहू द्या, इकडे नका आणू परत.
आम्ही नव्हतं घेऊन आलो.
बरं जाऊ दे दादा, गप्प आता तू पण. आहे चल.
बाकी.